हा आई, कशी आहेस? बरी आहेस का? हो हो, मी पण आहे बरी. हो, जावई बापू पण आहेत चांगले. हो, पोरं पण आहेत ती चांगली. हो हो हो, सगळी चांगली आहेत. तू कशी आहेस? वहिनी, दादा, पोरं? का गं, काय झालं वहिनीनं काय केलं? काय आई, तू नेहमीच सारखं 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 त्या वहिनीचं सांगत असते. जेव्हा फोन केला ना त्या वहिनीचं सांगत असते. तर काय करते ग ती एवढी? करते ना ती घरातली सगळी कामं. मग मग अजून काय करायला पाहिजे तिनं? अगं तिची पोरं मोठी झाल्यावर ती पण जाईल की कामाला. मग पण घरातलं तरी काय थोडं आहे बाई, घरातलं करते घरातलं करते तेव्हा करून बसते. अगं अख्खा दिवस जातो घरात. अगं मी तिची बाजू नाही घेत ग. अगं मी खरं ते सांगते. आता बघ, मी पण घरातलं करते ना तर अख्खा दिवस जातो ग घरातलं. उलट बाहेर केलेलं तरी दिसतं, पण हे घरातलं काम नाही नकटं असतं काय, दिसतच नाही केलेलं. अख्खा दिवस जातो कामात. तू तिला नको बोलू. का म्हणजे? अगं ती पण माझ्यासारखीच मुलगी आहे ग कुणाची तरी. ती करते ना घरातलं घरातलं सगळं सांभाळते ना ती. मग अजून काय पाहिजे तुला? अगं आई, मी तिची बाजू घेत नाही, मी खऱ्याची बाजू घेत नाही. आपलं मी खऱ्याची बाजू घेते, घेत नाही असं नाही, खऱ्याचीच बाजू घेते मी. हो. अगं मी तीच सांगितलं, घरात लय काम असतात. हां, तू किती वाजता जाते? साडे अकराला. ठीक आहे. इथे किती वाजता? सहा वाजता. मग तू बायकांच्यात मिसळून ही करून असती. हां, हसून खेळून असते तुम्ही. मग मग तू उठते किती वाजता? नऊ वाजता आहे ना? मग तू कामावून आल्यावर काय कामं करते? काहीच नाही, तू बसलेलीच असते ना. मग मग केलं एखादं काम, केले एखाद्या वेळेस झाडलोट तर काय बिघडतंय ग? का होत नाही तुला? तुला बाहेरचं होतंय. हां, बाहेरचं होताना तुला काय होत नाही, आणि घरातलं एक काम केलं म्हणून काय बिघडतंय? अगं ज्यावेळेस तुला होणार नाही ना त्यावेळेस तू खरंच करू नको. तुला मी म्हणणार पण नाही की तू कर म्हणून, पण होत असताना पण तू का तशी म्हणती ग? अगं तुझ्या अगं तुला मी सांगते तेच. अगं आज जर तिच्या पडत्या काळात जर तू तिला बघितलं ना तर उद्या पडत्या काळात तुला बघेल. तिची पोरं लहान लहान आहे ती वहिनीची, दादाची. मग तू बघितलं म्हणून काय बिघडतंय? आणि केलं घरातलं एखादं काम म्हणून काय बिघडतंय ग? अगं तसं नाही ग, ती पण माझ्यासारखी कुणाच्या तरी घरून आलेली आहे ग. हां, अगं मी एक काम केलं तरी तुम्हाला किती नाव जायची, तुला किती हलकं वाटायचं ग, वाटायचं ना? आणि आज ते अख्खं घर सांभाळती, पोरांचं, बाळाचं, घरातलं दारातलं सांभाळती ना, तरी पण तू तिच्या चुकाच काढत बसती. अगं मला जाऊ दे, मी तुझीच आहे. तू बाहेर पण सगळ्यांना सांगत बसती का बरं?
अगं असं नको ग करू. अगं बाहेरच्यांचं नको सांगू. बाहेरचे कसे असतात, रडून ऐकते ती, हसून सांगते ती एकमेकीला. तू बाहेरच्यांचं नको हे करू. अगं तू मलाच एवढं सांगते, पण चांगलं आहे, तू मला सांग म्हणून मी तुला सांगते आई, तू माझी आई आहे म्हणून मी तुला सांगते. अगं नाही मी तुझी बाजू घेत, मी खरं ते सांगते. हो बरं, तू नको ग मनाला लावून घेऊ. आज जर तू केलं तर उद्या ती तुझं करल. अगं एक काम केलं तरी किती समाधान वाटतं ग माणसाला. ती तशी आहे का ग, ती करते ना ग सगळ्या पाहुण्या रावळ्याचं. आता मी बघितलंय ना कितीतरी वेळा. मग ती करा धरायला चांगली आहे ग, पण असं नको ग करू. जर तुला होत नसेल तर होत नसेल, पण आता होतंय ना तुला, आता का होय नाही बरं तुला? बरं आता होतंय ना, मग ती तुला म्हणते का सगळे कामं कर म्हणून? अगं एखाद्या वेळेस झाडलोट केली म्हणून काय बिघडतंय ग? मग ती आपलीच आहे ना. उद्या काय झालं तर माझ्या पहिले ती असणार आहे ती सव जवळ तुझ्या, तीच तुझं करणार आहे ती. मी कधी येणार? आली तरी दोन दिवस पाहुणे म्हणूनच येणार आहे ना. आणि मग मी कवा ग करणार तुझं? दोनच दिवस, लईत लय आठ दिवस. माझ्या मागं माझा प्रपंच, मग तीच तुला बघणार आहे ना उद्या. अगं असं नसतं. तू जर केलं ना तर लोकांना पण दिसेल की खरंच ही करत होती म्हातारी. मग म्हातारी करत होती म्हणते एवढं वय झालं तरी. लय नको ग करू, एखाद्या वेळेस केलं तर काय बिघडत नाही बघ. असा आडगापणा करून नाही चालत अगं आई. हो मग काय. मग आता मलाच माझ्या सासूने एखादं काम केलं तर मला किती बरं वाटतं. हा मग तेच की, मग एखाद्या दिवशी केलं तर बरं वाटतं ग. आणि एक केलं म्हणून काय बिघडतंय? आपल्याच घरचं का ती आली म्हणून त्याच्यात सगळं बोकांडी टाकायचं आणि ब- बसायचं का? हा मग अगं असं आहे का की तुला पहाटेपासनं रात्री झोपेपर्यंत काम असतं? ती करते ना काम सगळं. मग मी तेच म्हणते, एखाद्याला हातभार लावावा थोडासा एखाद्या कामाला. हा मग मी तेच म्हणते गाई, नको ग वाईट वाटून घेऊ. उद्या जर आज जर तू जर केलं तिचं काम एखादं तर आम्हाला सुद्धा म्हणता येईल ना, माझी आई होती तेव्हा करतच होती की, आता तिला होत नाही तर ती बसली. आता तुला होतंय तरी तू बसली का बरं होत नाही तुला? सगळं होतंय, तेवढंच कसं होईना एखादं. मी तुला कुठं म्हणते की तिचं सगळं करन तिला साहेबीनिवानी बसव म्हणून. हातभार लावला म्हणून काय होतंय थोडंसं? अगं तिची पोरं पण मोठी झाल्या जाईल किती पण कामाला. होय आज ती ध्यानात धरण, उद्या ती तुझं काय करायची नाही, मग काय करशील ग? हं, तुझा पोरगा करल. असं नसतं, आडगेपणा करून नसतो चालत आहे. किती काय केलं तरी ती तुझं करणार आहे.
हम्म, आम्ही काय, आम्ही पाहुणे, आम्ही येऊन जाऊ लगेच. म्हणून तू तिलाच जीव लाव. तू जर आज तिला जीव लावला तर लोक सुद्धा म्हणतील म्हातारीनं तिला किती जीव लावला. हां, मग तिलाच नावं ठेव त्याला नाही केलं तर. त्यांना दिसलेलं असेल ना की आपलं जगाला दिसतं, जगाला जाऊ दे, तो बघणारा वरचा आहे त्याला दिसतं की तू काय केलंय काय नाही. उद्या जर दुनिया म्हणली ना तुझ्या कर्माचं तुला फळ, तर आपल्याला भीती वाटली नाही पाहिजे. हा, कसलीच भीती नाही वाटली पाहिजे आपल्याला. हा, असलं कर्माचं फळ चांगलंच कर्म करायचं. एखाद्याला त्रास देऊन आपलं कर्म नसतं ग होत. आपण जे दिलंय तेच आपल्याला मिळत असतं. तू जे दिल ना तीच ती उद्या तुला दिल. मग कसं वाटत नाही ग, म्हणूनच म्हणते ग तुला, तू शहाणी हो ग, असं नको करू. हा, असं नको ग करू. माझं वाईट वाटून घेऊ नको ग. पण खरं ते सांगते, आपले हातपाय चालू आहेत ना तोपर्यंत करावं, आणि ज्यावेळेस बसल ना तर बसावं. कसं असतं, बसलं की बसतंच. हां, मग बघ बरं. हां, ती देते का नाही तुला घासातला घास? हं? अगं हाय ग ती पण चांगली आहे ग. घरातलं काम काय थोडं नसतं, घरातलं काम लय असतं. संपता संपत नाही ग घरातलं काम, जेवढं करल तेवढं कमी असतं. असं म्हणून नाही चालत. आणि घरातलं काम ना कसं असतं, फुलं अधिकारी बिना पगारी असतं ग. या घरातल्या कामाला जर पगार असताना तर आजची गृहिणी लय श्रीमंत असते ग. हां, बायकांनीच बायकाला कमी केलंय ग. असं नको करू ग. असं बोलून बोलूनच बायकांनी बायकांची किंमत कमी केली ग. हां, माझं वाईट वाटून घेऊ नको ग. मी खरं ते सांगते, तुझा हात पाय चालू आहेत ना तोपर्यंत तू काय ना काहीतरी करत राहा. नाही ना तर नको करू मग त्यावेळेस, ज्यावेळेस तुला होणार नाही. उद्या आम्हाला बोलायला पण घावल की आमच्या आईनं लय केलं होत होतं तोपर्यंत. हां, बोलायला घावण्यापेक्षा त्याची त्याला कळतं ग. तू अशी करू नकोस. हां, होतंय होतंय सगळं. ज्यावेळेस होणार नाही ना त्यावेळेस तो बसून राहा, जाग्यावर बसून राहा, नको करू तू. पण आता तू ठणठणीत आहे चांगली, सून आल्यावर तुला काय झालं ग? तुला व्हाय नाही आता सून आल्यावर, आहे का नाही? तिच्या अंगावर सगळं टाकायचं ना आपलं निवांत व्हायचं, असं असतं का ग? उद्या तिची पोरं मोठी होतील, ती बी बाहेर जाईल आणि मग तुझं काढायच्या वेळेस, तुझं करायच्या वेळेस ती म्हणाल मला काम आहे बाहेर, त्यावेळेस कोण ग करणार तुझं? मग तेच सांगते ना मी. म्हणून मी तुला सांगते, तुझी लेक आहे म्हणून माझा जीव जळतोय ग. म्हणून मी तुला खरं ते सांगते ग, एक बाई म्हणून बाईची बाजू घेते मी, बाकी काय नाही. हां.
तेवढं कर ग माझ्यासाठी. हां हां, तुझ्या नातांसाठी तुझ्यासाठी करत जा ग. हो हो हो, मी घेते माझी काळजी, तू तुझी काळजी घे. आणि मी सांगितलेलं तेवढं ध्यानात धर. शेजाऱ्या पाजाऱ्यांना कुणाला काय बोलू नका. अगं ते किती केलं तरी आपली घरची लक्ष्मी आहे ती. शेजार पाजारची तुला बघायला येणार नाही, ती घरचीच बघणार आहे तुला. हां, अगे शेजार पाजारची कशी ठिणगी टाकायला आणि जाळ लागायला असतो. तू त्यांच्याकडे नको बघूच, त्यांना सांगत पण जात जाऊ नकोस. हो, तुझे तू कर. चालतंय, काळजी घे. चालतंय चालतंय. हो हो हो, मी सांगेल वहिनीला पण. चल चल, चालतंय.